आष्टी तालुक्यातील धानोरा ते सावरगाव रस्त्याच्या दुतर्फा वाढलेल्या काटेरी झुडपांमुळे प्रवाशांना समस्यांचा सामना करावा लागतो. सावरगाव येथे मायंबा दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांना रहदारीमुळे आणि एकाच वेळी रस्त्यावर दोन वाहने बसत नसल्यामुळे आणि साईड पट्ट्या नसल्यामुळे मोठी समस्या निर्माण होते. त्यामुळे अनेकदा अपघात होतात. तसेच धानोरा ते हिवरा रस्त्यावर पहाटे व्यायामासाठी आणि जॉगिंगसाठी ग्रामस्थ, महिला, वृद्ध मोठ्या प्रमाणावर जात असतात. रस्त्याच्या कडेला वाढलेल्या झुडपांमुळे साईड पट्ट्या झाकल्या गेल्या आहेत. त्यामुळे अनेकदा सर्प डांबरी रस्त्यावर दृष्टीस पडतात. तसेच रस्त्यालगतच्या गवतात चोर लपून बसतात आणि ते प्रवाशांवर हल्ला करू शकतात. म्हणून तात्काळ प्रशासनाने या सर्व बाबींचा विचार करून रस्त्याच्या दुतर्फा जेसीबीनं साईड पट्ट्या मोकळ्या करून मुरुम भरावा आणि रस्त्याचा श्वास मोकळा करावा अशी मागणी धानोरा ग्रामस्थांकडून होत आहे. Tejwarta news network, Dhanora, Ashti.
हा ते सावरगाव ह्या रस्त्याची इतकी दैनावस्था बेकार झालेली आहे की साईड पट्ट्या हे कुठेही दिसायला मार्ग नाही, कुठेही साईड पट्ट्या रिकाम्या राहिल्या नाही. सगळे झाडं, येड्या बाबळी, बोराटे, एवढं बेकारी अवस्था आहे. इतके सापाचं प्रमाण वाढलेलं आहे. अक्षरशः इथं महिला, धानोऱ्यातल्या पुरुष मंडळी पाठ व्यायामासाठी रोडला जात असताना दर दिवस एक तरी साप नजर पडतो. गँगमन बंद करून शासनाने कोणता तिजोरीवर एवढा मोठा हलका बोजा हलका केलेला आहे, मला हेच काही कळत नाही. वास्तविक पाहता ह्या रोडची इतकी अवस्था बेकारी, इथून तिथून संपूर्ण सावरगावपर्यंत ह्या रोडची दयनीय अवस्था झालेली आहे. दुसरी गोष्ट, नेते मंडळीला माझी विनंती आहे, आता नारळ फोडायचे बाद झाले, नारळच एवढे फोडले तुम्ही आतापर्यंत की त्या नारळाच्या कपटाने आणि टरखालाने आमच्या लेकराबाळाच्या पायात जे घुसायला लागलेत. एखादं टेंडर काढा त्याचं आणि ते टरखाल तरी मेहरबानी करून बाजूला काढा. माझी नम्र विनंती आहे, रस्त्याचं काहीतरी की तात्काळ याची दखल घ्यावा, नाही तर अन्यथा लोकांना मार्ग वेगळा हात्यावर उपसावा लागेल आंदोलनाचं. माझी विनंती आहे शासनाला की तात्काळ या रस्त्याची दु अवस्था जी बेकार झाली ही दुरुस्त करण्याचा, कमीत कमी साईड पट्ट्या क्लिअर करून त्याच्यावर मुरुम भरावा. एस टी जर आली तर एस टीच्या अक्षरशः दोन्ही साईडचे कलर गेलेले आहेत, इतकी दोन्ही साईडने झाडं घासतं ते त्या एस टीला, इतकी दयना अवस्था झालेली आहे इथं
पदाचाऱ्याला चालता येत नाही.
कुणाला. आणि मायंबा मच्छिंद्रनाथ गडावर आमोशाला इतकी गर्दी असते इथून टू व्हीलरवाल्याची, काय कधी काय होईल हे सांगताच येत नाही. समोरून एस टी आली तर अक्षरशः पासच करता येत नाही, तिथं उभाच राहावं लागतं काट्याकुट्यात जाऊन, पर्यायच नाही जनतेपुढं. एवढी माझी शासनाला नम्रतेची विनंती आहे, तात्काळ याची दखल घ्यावा.
काट्याकुट्या आहेत आणि भरपूर अशा प्रकारे आताच नामदेव मामाने सांगितलं की रस्त्याची इतकी दयनीय अवस्था झालेली आहे. सकाळच्या पारी अगदी चार वाजल्यापासून धानोरा गावच्या महिला, हिवरा पिंपरखेडच्या महिला, पुरुष मंडळी व्यायामासाठी जातात, मॉर्निंग वॉकला जातात आणि त्यामुळं एखादं जर साधी टू व्हीलर जरी आली तरी रस्ता क्रॉस करा करायला अ, फार अ, म्हणजे कष्ट सहन करावं लागतं. आणि त्यामुळे एखाद्या वेळेस काय होतं की जे काही लुटारू वगैरे चोर वगैरे आहेत हे कुठेतरी या गवतामध्ये दडून बसतात आणि ज्या काय आयाबाया वगैरे रस्त्याने चाललेले असतात त्यांना दमबाजी करतात किंवा त्यांच्या गळ्यातले दाग दागिने वगैरे जे काय असतात हे हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतात. कारण या गवतामुळे एवढी दडण झालेली आहे की त्या दळणीमुळे त्यांना लपायला जागा या ठिकाणी झाल्यामुळं त्या आमच्या महिलासुद्धा फिरायच्या बंद होऊ लागलेल्या आहेत. तरी शासनाने याची ताबडतोब दखल घेऊन हा रस्ता रुंदीकरण करण्यात यावा किंवा हे जे काही गवत वगैरे जे काही वाढलेलं आहे त्या अ, हे काढून त्या ठिकाणी अ, साईड पट्ट्या भरण्यात याव्यात अशी या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे.
त्यांच्या साईडला तर उभं राहा ना इकडे इकडे आल्याकडे अलीकडे उभं राहा.
हा असं मग हे असं पा- रस्ता कमी असल्यामुळं बी आम्हाला इकडे तिकडे थांबावं लागतं. तर अचानक कुणी एका दिवस मलाच अडीलं होतं एका माणसाने अंधारात, असे रस्ते जागा नाही तिकडे तिकडे, त्यांनी बी नीटच गाडी आ- आमच्या अंगावर येत आता. आता आम्हाला माहीत नसतंय कोण असतंय काय असतं. माझ्याच एकदा गाड्यात हात घातला होता. अशी भीती वाटते आम्हाला बी एकट्याला यायला. इकडे बाजूला इकडे तिकडे सरकावं तर इकडे सगळं गवतच हे सगळं. जावाच कुठं मग आता? मध्ये फिरणं बी बंद केलं, फिरणं बंद केलं तर शुगर असतात आम्हाला, शुगर आमची वाढती मग घरी बसल्यावर बी. म्हणजे कोणचा मार्ग निवडावा हेच समजत नाही आम्हाला बी.